राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला सुटलेलं पोट कमी करायचं आहे आणि तुमच्या बेंबीच्या खाली एकदम फॅट जमा होऊन पोट खूप पुढं आलं आहे, असं वाटतं की परत दिवस आहे की काय, कोणी पण विचारतं परत दिवस आहेत का, इतकं पोट बाहेर आल्यानंतर मग आता कोणता व्यायाम करायचा आणि कोणता व्यायाम करून तुमचं ते सुटलेलं पोट कमी होईल आणि खाली निघालेला फॅट आहे, जमा झालेला फॅट आहे तो कमी होईल. मित्रांनो, याच्यासाठीच आज मी तुम्हाला खूप सोपे व्यायाम घेऊन आलेली आहे आणि हे सोपे व्यायाम फक्त दोनच आहे बरं का. फक्त दोनच व्यायाम करून तुम्ही तुमचं सुटलेलं पोट कमी करू शकता. हा एवढा जो भाग आहे तुमचा पोटाचा आणि बेंबीत बसला जो फॅट आहे तो कमी होईल. हा एरिया जो तुमचा कमरेचा भाग आहे हा एवढा, तो त्याच्यावरती परिणाम करणारा व्यायाम आहे. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या, झोपेतून उठल्या उठल्या बेडवरतीच हा व्यायाम करायचा आहे, तरी तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे. असा व्यायाम घेऊन आलेली आहे. खूप सोपे आहे, तुमच्या दोन्ही गुडघ्यांवरती बसायचं आहे आणि हा व्यायाम करायचा आहे. चला आता जर अगर व्हिडिओ बघू राहिले तर हा व्यायाम माझ्यासोबतच तुम्ही करू शकता, म्हणजे तुम्हाला याचा लगेच रिझल्ट भेटलं, जो पोट सुटलेलं आहे ते कमी होऊन जाईल. फक्त तुमच्या डाएटवरती लक्ष द्यायचं आहे थोडंसं. डाएटमध्ये घेताना एकदम हलकं खायचं आहे. सकाळी ब्रेकफास्टमध्ये पोहा, उपमा जो व्हेजिटेबल टाकून आणि कमी ऑइलनं बनवून घ्यायचा आहे. सॅलडचा वापर जास्त घ्यायचा आहे. काकडी असो, टमाटर असो, बीटरूट असो, जे बी तुमच्याकडे अवेलेबल असेल सीझनेबल फ्रूट, हे घेऊन तुम्ही तुमचं डाएट नक्की फॉलो करू शकता मित्रांनो. आणि ह्या व्यायामाचा मग नक्की तुम्हाला रिझल्ट भेटेल. हे बघा, करायचं काय आहे, दोन्ही गुडघ्यांवरती बसायचं आहे. दोन्ही गुडघ्यांवरती येऊन तुमच्या टाचेवरती तुम्हाला बसायचं आहे. आता टाचेवरती बसल्यानंतर काय करायचं, दोन्ही हातांना समोर घ्यायचं आहे आणि बस उठून दोन्ही हातांना परत समोर घेऊन जायचं आहे आणि परत टाचेवरती येऊन बसायचं आहे. परत दोन्ही हातांना पुढे घेऊन उठायचं आहे आणि परत टाचेवरती येऊन बसायचं आहे. यानं होणार काय, बेंबीचा फॅट कमी होईल, पोटाचा फॅट कमी होईल, मांड्यांचा फॅट कमी होईल. आणि हा बसल्या बसल्याचे 100 टाईम हा व्यायाम करायचा आहे. 50-50चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. आणि याचा रिझल्ट पण तुम्हाला लगेच 4 दिवसामध्ये याचा रिझल्ट तुम्हाला दिसून येणार आहे. असे व्यायाम आहे. हे बघा, सोपे खूप. दोन्ही हातांना पुढे नेऊ, परत मागे उठायचं आहे, खाली यायचं. 1 2 3 4 5 6 7 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप आणि खूप सोपे आणि तुम्हाला रिझल्ट देणारे व्यायाम आहे. आता यातच दुसरा व्यायाम आहे. दुसरा व्यायाम पण तुमचं पोट कमी करणार आहे, तुमचं कंबर कमी करणार आहे आणि तुमचं बेंबीच्या खालचा भाग पण कमी करणार आहे. हे बघा, दोन्ही गुडघ्यांवरती बसायचं आहे आणि काय करायचं बघा, दोन्ही हातांना पुढं न्यायचं आहे. फक्त तुमच्या दोन्ही पायांमध्ये ना गॅप जास्त घ्यायचा आहे. म्हणजे गॅप जास्त घेतल्यानंतर होणार काय, हे बघा, तुमच्या दुसऱ्या टाचेला जाऊन हे बघा ह्या पद्धतीनं, म्हणजे जितकं तुम्ही ट्विस्ट कराल, जितकं तुम्ही मागे जाल, तितका एवढ्या भागावरती परिणाम होईल. परत इकडे गेल्यानंतर इथून इतक्या भागावरती ताण पडेल, जो तुमचा चरबी फॅट कमी करायला तुम्हाला मदत खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात होईल. आणि हा व्यायाम पण करा 100 टाईम, 50-50चा सेट करून तुम्ही हा व्यायाम करा. हे बघा, गॅप फक्त जास्त घ्यायचा आहे, हातांना टाचाला लावायचं, परत पुढे यायचं, टाचाला लावायचं, परत पुढे यायचं. आणि हा व्यायाम आहे ना, झोपेतून उठल्या उठल्या त्याच वेळेस जरी केला, अंथरुणावरतीचे बेडवरतीचे तेव्हा केला ना तरी चालेल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
मित्रांनो, हे व्यायाम तुम्ही नक्की करून बघा. सकाळी उठल्या उठल्या हे व्यायाम जर केले तर तुम्हाला याचा खूप म्हणजे खूप लवकर रिझल्ट भेटेल. 4 दिवसामध्ये तुम्हाला तुमचं पूर्ण फॅट कमी होताना दिसून येईल. आणि सकाळी उठल्या उठल्या नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता तुम्ही नवीन आहात माझ्या चॅनलवरती तर असेच व्हिडिओ मग तुमचे एकदम सोपे सोपे व्हिडिओ तुम्हाला भेटतील जे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी आहे. त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावा लागेल, म्हणजे तुमच्यापर्यंत जेव्हाच मी लगेच अपलोड करेल व्हिडिओ लगेच तुम्हाला भेटून जाईल. त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, हे व्यायाम करत असताना थोडंसं तुमच्या डाएटवरती पण जरूर ध्यान द्या. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.